काय नको पिशवी म्हणजे तुला मासे पाहिजे आहेत, मग
पिशवी हवी. मासे पकडायला. नाही जातो आहे.
पाहिजे असतील तर सांग, मग मी आणतो. तर मंडळींनो केस बी विस्कटले आहेत कारण ते टोपी घालून खराब झाले आहेत. बॅटरी, जाळा आणि तलवार. आज रात्री मासे धरूचो प्लॅन झालो आणि मी आता चाललोय. रात्रीचे मासे कसे धरतात ते तुमका दाखवतलय, पण जर गावले तर उगाच काहीही नको, बरोबर?
काय तो
तुला काय वाटतं भेटतील?
पाऊस तर लागत नाही.
पाऊस लागायला पाहिजे का? पावसाच्या थेंबात नाही येत नाही मासे.
म्हणजे असं पाणी आलं तेव्हा येते ना.
हा मग ते खालती तुला दाखवले ना दुपारी व्हिडिओ,
हम्म. हम्म.
तसे जर तसे असले तर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल, नाहीतर ही व्हिडिओ डिलीट होईल.
<laughs>
ओके, तर आता माझे संघ सहकारी सगळे येतात रिक्षा घेऊन, त्यांची मी वाट बघतोय.
काय तू ये खाली चल. चल.
त्यानंतर जातलो आणि तिकडे जर भरपूर मासे असले तर मग तुमका मासे बघू भेटतले शंभर टक्के.
ए, आज तुला पाठव.
व्हिडिओ बघत राहा.
काय तू?
टायसो जर चालू केलं
खाली हो मी.
नको नको थंय ना वरण
आज गावचं काय ते
बारकी धरला ना. धर धर.
पिशी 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 घे, पिशी.
पिशवी बोलतात. कधी
दुसरं वाईट आलो.
होय, खतरनाक जरा मला कुर्ले.
लय.
पाठून येतो तो लांबच पकडले आणि तुझे ते
धरलं.
झाला.
हा हा
वाजतच नाही.
हे मार, हे मार,
घ्यात मार, घ्यात मार. गेलो आत फसलो आम्ही. पिशवीच्या बाबतीत फसलो. पिशवीच्या बाबतीत फसलो. अरे पिशवी तुझी झाले झाली.
माणूस तर सगळं उभो.
पण तुम्ही येऊ का खाली?
हा
खाली जाऊ का?
कशी उई होती रे म्हणते. म्हणजे हलाडे राहायचं ना ती हळीत राव काय हली तुला खाताला बहिणी येतो काय
म्हणजे पिशवी होती रे.
पिशी म्हणते रे खशी दात बाहेर
बघूया काहीतरी.
कसली कसली धावतो.
पूर्ण
तुमची कशी बनवा.
गाठ मारलं अशी फाटली असते. जातले बहिणीवर बारकी टाकलं खाली म्हणजे तावा घेऊन राहायचा इथेच तावताल.
लोळी तुला बॅटरी मारा.
दोन इले
वरना नाही रे, वरना नाही.
काय कोला म्हणून को जाऊ चल राहून दे.
ए लवकर लवकर लवकर. थांब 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 थांब. धाव लागलो.
हो हो पोरा बाई एका बहिणी धरून कसे तुम्ही पुरले रुपया. आता उडी मारू नको चढत नाही आहे बाई.
डायरेक्ट पाय गेलो रे.
बरोबर बहिणी थोडे थोडे यायचे तुम्ही ही खैसून धाव ही धाव दिली हो खैसून.
अरे लय पोरा बहीण आहे रे पोरा लय.
चल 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 चल.
तर मंडळींनो काल काय झालं माहिती आहे की कुर्ले म्हणजे मासे धरूक गेलेलो, पण ते काय मासे काय गावले नाही. पण जे जे कुर्ले गावत होते ते कुर्ले धरत होतो आम्ही. आणि त्यानंतर ना धरता धरता ह्याची पिशवी घेऊन जाऊक नाही होते मी मोबाईलची. तर आणि व्हिडिओ करणारा जरा त्या ह्याच्यात होतो, ह्याच्यात माहिती आहे कुर्ले बिर्लेची पिशवी धरूच्या भानगडीत त्या सगळ्या लपड्यात ना व्हिडिओसुद्धा घेऊक नाही. थोडेसे मासे मारलं त्याचं त्यांना व्हिडिओज घेऊक नाही. तर आणि तडतडान पाऊस चालू झालो ना, मग म्हटलं मोबाईल तो बाबा खिशात ठेव, नाहीतर ही व्हिडिओ लास्ट असायत. म्हणून मग म्हटला तो मोबाईल खिशात ठेव, बस झाला आपल्याक, जेवढी झाली तेवढी व्हिडिओ आपण टाकूया. आणि तुम्ही ही व्हिडिओ बघितलात. तर कसे धरलंय कुर्ले ते माका कमेंटमध्ये सांगा. कुर्ले धरीचो एक्सपिरियन्स तसो म्हाका भरपूर आसा, कारण आजोबांबरोबर मी खूप लहान असताना कुर्ले धरूक जायचं. आजोबा शेळकाठीन कुर्ले धरायचे, तुमका माहिती असतील. जर नारळाचो जो नारळाच्या झाडाचा सॉप असता म्हणजे सावळ असता, त्या सावळाचा एक पात काढून त्याचो हिर काढलो जाता आणि हिराक काळू लावलो जाता. तर त्या काळू किंवा आतडी जाका आसात ता ता लावला जाता, त्या हिराची गाठ मारली जाता आणि बिळात घातली जाता आणि त्या त्याच्या वासान किंवा ता बघून कुर्ली बाहेर येता आणि त्यानंतर ते पाठसून पकडले जाता. तर कुर्ले कसा पकडायचा, कुर्ली एक रात्रीचे पकडणं विषय वेगळा आणि दिवसाची पकडणं विषय वेगळा. दिवसाचा तिका दिसता, रात्रीचा ती एवढी चपळ नसता की ती लगेच पळू शकता. तर दिवसाची कुर्ली पटकन पळता. तर कशी कुर्ली पकडायची ह्या आजोबांनी म्हाका खूप लहान असताना शिकवलेलं होता. त्याच्यामुळे ते कुर्ले बिर्लेंका भिना ह्या आपल्यात नाही. म्हाका वाटता आयुष्यात मी अनगिनत कुर्ले धरलंय. बऱ्याच जणांका माहिती असतले, माझ्या व्हिडिओत बघणारे बघणारे सुद्धा त्याच्यातले असतले, ज्यांका मी भरपूर कुर्ले दिलंय. भरपूर म्हणजे ते घराकडे येऊन एकट्यान नेऊ शकत नाही होते, एवढे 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 कुर्ले दिलेले असत मी. त्यामुळे कुर्ले धरूचो अनुभव माका तगडो असा आणि त्या अनुभवाच्या जीवावरती मी आज कुर्ले धरताय. मी एकही कुर्ली खात नाही. फक्त मी तुम्ही लास्ट व्हिडिओ माझी मालवणची बघितला असतालाच, तिकडे मी कुर्ले धरूक गेलेलो आहे, तिकडे कुर्ले भेटलेले आणि रसो ट्राय करूसाठी म्हणजे भरपूर आग्रह केला आणि ते तेव्हा मी तो कुर्लेचो रस्सो खालेला आहे आणि एक डेंगो खालेला आहे. नाहीतर मी कुर्ले खात नाही, नदीतले मासे खात नाही. फक्त एक आवड असा आणि त्यामुळे मी रात्री बित्रीचो कुर्ले मासे धरूक जात आहे.
तर नक्की तुम्ही सांगा की कुर्ले धरतय ह्या तुमका कसा वाटला, कसा वाटला म्हणजे पकडण्याची टेक्निक माझी बरोबर असा काय, जर माझ्यापेक्षा अनुभवी कोण असतीत त्यांनी अजून काय चुकीचं वाटलं तर माका सांगा, त्याच्यात मी चेंज करीन. कारण ह्या मोठा म्हणजे मोठासा काम नाही कुर्ले धरणं किंवा काय, पण जे रात्रीच्या माशांका किंवा चढणीच्या माशांका चढणीच्या कुर्ल्यांका जातात त्यांका माहिती असा की ह्यो छंद किती मोठो असा, त्यामुळे तेच सांगू शकतात. बाकीच्यांनी फक्त व्हिडिओ बघा, मजा घ्यावा त्या व्हिडिओची, आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.